राम आणि कृष्ण हे थोतांड आहे, मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही, सांगितलंच गेलं. काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. समजा मी तुमच्याकडे कधीतरी तुमच्या घरी आले, तुमच्या घरात एखादे कुणी म्हातारी आजी आजोबा आहे, मी माझा नवरा सोबत आलो आणि पाया पडलो, आणि जर कुणी घरातलं म्हणालो की माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की 14 वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का? रामराव काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की 14 वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो रामराव, 14 वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा, मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं?
राम आणि कृष्ण थोतांड आहे, रामायण काल्पनिक आहे असं या बाईंचं म्हणणं. बरं, यावरच या थांबतात का? तर अजिबातच नाही. ह्या यांची सगळी मर्यादा सोडतात आणि सीतामाईवर सुद्धा अभद्र अशी टिप्पणी करतात. पण ह्यांचं ज्ञान किती तोकडं आहे, या किती अज्ञानी आहेत हे ह्यांच्या बोलण्यातून लगेच जाणवतं. ते कसं तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच जाणवेल मित्रांनो. आपल्या धर्मावर, आपल्या शास्त्रांवर आणि आपल्या देवादिकांवर असले अभद्र बोलणारे सध्या खूप जास्त झालेले आहेत, यांचा सुळसुळाट झालेला आहे. मात्र या लोकांना आपल्या देवादिकांची, धर्माची आणि शास्त्रांची अजिबातच माहिती नाहीये, त्यामुळे हे त्यावर काहीही बेताल बोलतात. खरं तर आपल्याकडे सुद्धा अनेक जण असे आहेत ज्यांना या गोष्टींचा राग येतो. अशा बेताल बडबड करणाऱ्यांना सणसणीत उत्तर द्यावंसं वाटतं. मात्र आपल्याकडे सुद्धा अनेक जणांना आपल्या धर्मातल्या आणि शास्त्रातल्या अनेक गोष्टी अजिबातच माहीत नाही, त्यामुळे उत्तर देताना सुद्धा आपण कुठेतरी कमी पडतो. या असल्या लोकांना उत्तर देण्यासाठी आपण कमी पडू नये म्हणूनच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, ज्यावर हिंदू धर्म, शास्त्र, संस्कृती, संस्कार आणि नीती यांवर आधारित शास्त्रोक्त व्हिडिओज आहेत. बोलता बोलता अंधारेबाई असं बोलून गेलेले आहेत की सीतेने असा प्रश्न विचारला नसेल का की रामराव तुम्ही सुद्धा 14 वर्ष वनवासात होतात, तिकडे शबरीची उष्टी बोरं खाल्ली, मग तुमचं सुद्धा हमने तुमको देखा तुमने हमको देखा असं काही घडलं की नाही? इतक्या खालच्या पातळीला जाऊन इतकी घाणेरडी भाषा प्रभू श्रीरामांबद्दल उच्चारताना यांना अजिबातच लाज वाटलेली नाहीये. मात्र यांना एक गोष्ट यांच्या अज्ञानाची आत्ताच सांगावीशी वाटते, ती म्हणजे प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता हे तिघेही 14 वर्षांसाठी वनवासात होते. मात्र वनवासातील 10 वर्षांपेक्षाही अधिक काळ हे तिघेही एकत्र होते दंडकारण्यामध्ये. त्यामुळे 14 वर्ष सीता माता प्रभू श्रीराम यांच्यापासून दूर नव्हत्या हे ह्या बाईंना माहीतच नाही. प्रभू श्रीराम आणि त्यांचा वनवास, त्या वनवासाचा प्रवास यावर एक सखोल व्हिडिओ हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर नुकताच टाकलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक आम्ही ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो, ती लिंक क्लिक करा, आणि तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा. पुन्हा कोणी अंधारेबाईंसारखे प्रश्न विचारले ना तर त्या व्हिडिओच्या मदतीनं तुम्ही सडेतोड उत्तर देऊ शकाल. तेव्हा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे त्या हिंदू प्रपंचच्या प्रभू श्रीरामांच्या वनवासाचा प्रवास या व्हिडिओच्या लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आपला धर्म, शास्त्र, संस्कृती, संस्कार आणि नीती आपण जपायला हवी, आपल्या पुढच्या पिढीला द्यायला हवी, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा हा व्हिडिओ संपला की हिंदू प्रपंचचा प्रभू श्रीरामांवरील अत्यंत सखोल असा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. प्रभू श्रीराम हे अखंड भारताचं आराध्य दैवत. त्या प्रभू श्रीरामांबद्दल बोलताना बाई असं बोलतात की समजा मी कोणाकडे गेले आणि एखाद्या आजीच्या पाया पडले माझ्या नवऱ्यासह आणि ती आजी जर असं बोलली की काय राम सीतेसारखी जोडी आहे, तर बाबा रे नको, मला असला राम नको ज्याने सीतेचा परित्याग केला. हे कोण बोलतंय? जी बाई आजपर्यंत तिचा संसार व्यवस्थित करू शकलेली नाही ती. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रभू श्रीरामांनी माता सीतेचा परित्याग केला नव्हता. यावर सुद्धा एक सणसणीत व्हिडिओ हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर लवकरच प्रसारित होणार आहे. तूर्तास माता सीतेवर आणि प्रभू श्रीरामांवर प्रश्नचिन्ह उभं करणाऱ्या सुषमा अंधारे यांनी उत्तर द्यावं. तुम्हाला तर कोणी आजवर म्हटलं नसेल ना की काय राम सीतेची जोडी आहे यांची, मग तुम्ही तुमच्या संसारापासून अलिप्त कशा? प्रभू श्रीरामांनी सीता मातेचा परित्याग केला असं तुम्ही बोलताना मग तुमचं विभक्त होण्याचं कारण काय आहे हे सुद्धा सगळ्यांना कळू द्या ना. सुषमा अंधारे आता उबाठा शिवसेनेमध्ये आलेल्या आहेत आणि आता त्या रामनवमीच्या शुभेच्छा देतात आणि म्हणतात की हृदयात राम आणि हातात काम हा महाराष्ट्र धर्म आपण आता जपूया. मग तेव्हा प्रभू श्रीराम आणि सीतामाता यांच्याबद्दल अभद्र बोलताना महाराष्ट्र धर्म तुम्ही मानत नव्हत्या का? अनेक जण म्हणतील की हा त्यांचा जुना व्हिडिओ आहे, जुना व्हिडिओ दाखवून आपण काय करणार आहोत? अहो, यांचे हे जुने व्हिडिओज अजूनही व्हायरल होत आहेत ना. त्याच व्हिडिओचा दाखला देत आजही अनेक जण आपल्या धर्माची आणि आपल्या प्रभू श्रीरामांची खिल्ली उडवतायत. हे किती दुर्दैवी आहे. सुषमा अंधारे या हिंदू धर्माचा, देवांचा किती तिरस्कार करतात हे वेळोवेळी त्यांच्या बोलण्यातून आजपर्यंत अनेकदा जाणवलेलं आहे. अशा त्या आत्ता आपल्या राजकीय फायद्यासाठी रामनवमीच्या शुभेच्छा देतात, हे ढोंग नाही तर काय? सामाजिक जीवनामध्ये वावरत असताना आपण प्रभू श्रीराम यांना मानतो असं जरी त्या म्हणत असल्या तरी खाजगीमध्ये त्या अजूनही आपल्या धर्माची आणि आपल्या देवादिकांची टिंगल उडवत नसतील हे कशावरून, हे खात्रीशीररित्या कोणी सांगू शकेल का? कदाचित अनेकांना असं वाटत असेल की आपलं ज्ञान प्रकट करण्यासाठी सुषमा अंधारे आणि त्यांच्यासारखी काही लोक आपल्या देवाधर्मांवर असं बोलतात, मात्र असं अजिबातच नाहीये. खरं तर हिंदू धर्म, हिंदू शास्त्र, हिंदू देवी देवता यांच्यावर अभद्र टिप्पणी करून, टिंगल टवाळी करून यांना विकृत आनंद मिळवायचा असतो. अनेकांना प्रश्न पडेल की अचानक मध्येच हा मुद्दा का? तर नुकताच सुषमा अंधारे यांनी एक विधान केलेलं आहे की devendra fadanvis यांना जर झेपत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. बदलापूर प्रकरणावरून सुषमा अंधारे यांनी devendra fadanvis यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. बदलापूर घटनेतील आरोपीला अटक झालेली आहे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला सुरू आहे, कायद्याने त्याला शिक्षा होणारच आहे. आता या उपर devendra fadanvis यांनी त्या घटनेबद्दल काय करावं अशी या लोकांची अपेक्षा आहे. सुषमा अंधारे, कोमटराव यांना जळी स्थळी काष्ठी पाषाणी उठता बसता दिवस रात्र काहीही असो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसच दिसतात. सुषमा अंधारे म्हणतात त्याप्रमाणे devendra fadanvis यांनी खरंच आता थोडं मनावर घेतलं पाहिजे आणि हिंदू धर्मावर, देवी देवतांवर टीका टिप्पणी करणारे जे आहेत ना त्यांच्यावर अगोदर कारवाई केली पाहिजे. फडणवीसांकडून जर अंधारे जोरदार कारवाईची अपेक्षा करत असतील तर फडणवीसांनी यापासूनच कारवाईची सुरुवात करावी. सुषमा अंधारे devendra fadanvis यांचा राजीनामा मागत आहेत. मात्र उबाठा गटाचे sambhajinagarचे चंद्रकांत खैरे यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये दंगली का घडत नाहीयेत. मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळण्याच्या दुर्दैवी घटनेवर भाष्य करत असताना उबाठा गटाचे sambhajinagarचे नेते चंद्रकांत खैरे यांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की अशा घटनांवरून समाजाने पेटून उठावं आणि सरकारच्या विरोधामध्ये दंगली कराव्यात. अहो, सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलं जातं, उपोषण केलं जातं, सरकारच्या विरोधामध्ये दंगली होत नाहीत. यांचे मनसुबे ओळखा मित्रांनो. यांना महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या आहेत, यांना घातपात घडवून आणायचे आहेत, यांना महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे, महाराष्ट्रातला सामाजिक सलोखा बिघडवायचा आहे आणि त्याचं सगळं खापर devendra fadanvis यांच्यावर फोडून पुन्हा एकदा devendra fadanvis यांचा राजीनामा मागायचा आहे. म्हणजे दंगली घडवणार हे, घातपात घडवणार हे आणि वरतून बेशरमपणे devendra fadanvis यांचा राजीनामा मागणार. खरं तर devendra fadanvis यांनी आत्ताच हे सगळं मनावर घेऊन यांच्यावर सरळ सरळ कार्यवाही करायला सुरुवात करावी. काल परवाच भाऊ तोरसेकर यांनी एक व्हिडिओ केला. त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्टपणे बोललेले आहेत की eknath shinde, devendra fadanvis आणि अजित पवार हे या लोकांवर कारवाई करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. लेचपेच धोरण ह्यांचं सध्या सुरू आहे. हे कशासाठी आहे हेच कळायला मार्ग नाहीये. खरं तर यांच्याकडे खूप संधी आहे महाभकास आघाडीतल्या बेताल नेत्यांना त्यांची जागा दाखवण्याची. मात्र हे बोटचेप धोरण महायुती का अवलंबत आहे हे समजण्याच्या पलीकडचं आहे. जोपर्यंत या लोकांवर योग्य कारवाई होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र अस्थिरच राहील आणि सुषमा अंधारेंसारखे अनेक जण हिंदू देवी देवतांवर, धर्मावर घाणेरडी टिप्पणी करत राहतील आणि त्यावरून नवा वाद निर्माण होऊन महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर सामाजिक दुरावा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. रामकृष्ण आणि रामायण थोतांड आहे असं म्हणणाऱ्या सुषमा अंधारे यांना सांगावंसं वाटतं की प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांच्या अस्तित्वाचे असंख्य पुरावे आजही अस्तित्वात आहेत. प्रपंच परिवारातील हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर प्रभू श्रीरामांच्या वनवासाचा प्रवास हा जो व्हिडिओ प्रसारित केला गेला आहे त्यामध्ये सविस्तर माहिती दिली गेलेली आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंचचा तो व्हिडिओ सुद्धा अवश्य बघा, जरूर बघा. आपल्या मित्रपरिवारामध्ये जोरदार शेअर करा. महाप्रपंच प्रमाणेच प्रपंच परिवारातील हिंदू प्रपंच या हिंदू धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती पुढे नेणाऱ्या यूट्यूब चॅनलला मजबूत सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.